जराही तुपाचा दुधाचा वापर न करता खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी god shankarpali आज आपण बनवणार आहे. नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण अर्धा किलो प्रमाणात god shankarpali बनवणार आहे. तर shankarpali करताना बऱ्याच वेळी shankarpali तेलात विरघळते, कठीण होते किंवा तेल जास्त शोषून घेते. तर असे होऊ नये म्हणून काही छोट्या मोठ्या टिप्स वापरून आज आपण खुसखुशीत shankarpali बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिली स्टेप साहित्य योग्य प्रमाणात घेण्यासाठी. तर घरातील एखाद्या वाटीने किंवा कपाने साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी मध्यम गॅसवर पातेल्यामध्ये एक कप साखर घेतलेली आहे. एक कप साखरेसाठी आपल्याला पाऊण कप पाणी घ्यायचं आहे. हे झाले कपाच्या प्रमाणात. तर वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम पाव किलो इतकी साखर घेतलेली आहे. तसेच एकशे नव्वद एम एल इतपत पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण पिठानुसार कमी जास्त होऊ शकतं. आता या मिश्रणात तीन ते चार वेलदोडे टाकूया आणि एक ते दोन मिनिट उकळवून घेऊया. एक ते दोन मिनिट नंतर साखर पाण्यात विरघळलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि पाणी कोमट करून घेऊया. पाणी कोमट होईपर्यंत आपण बाकीची जुळणी करून घेऊया. तर कणिक मळण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे. परातीला दोन चमचे तेल लावून घेऊया, म्हणजे कणिक परातीला चिटकणार नाही. परातीला तेल लावून झाले. आता ज्या कपाने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच कपाने आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी चार कप मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो इतपत घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. यानंतर आपल्याला मिश्रणामध्ये पाव चमचा मीठ घालायचा आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातल्यानं त्याची चव अजून वाढते. आता महत्त्वाची टीप नंबर एक, या पिठामध्ये आपल्याला एक चमचा बेसन तसेच दोन चमचे रवा घालायचा आहे, म्हणजे shankarpali तेल जास्त शोषून घेणार नाही. रवा घालून झाला, आता मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या कपाने पीठ मोजून घेतले त्याच कपाने अर्धा कप एकशे पंचवीस एम एल एवढे तेल घ्यायचे आहे. आता हे अर्धा कप तेल आपल्याला गरम करून पिठामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला तेल गरम आहे तोपर्यंत पळीच्या मदतीने मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल थंड झाल्यानंतर आपल्याला हाताच्या मदतीने तेल पिठाला चांगले चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून शंकरपाळी खुसखुशीत होईल. तर बघा, अशा प्रकारे पिठाचा गोळा उंडा होईपर्यंत तेल आपल्याला पिठाला चांगले चोळून घ्यायचे आहे. तेल चोळून झाले, लगेचच कणिक मळून घेऊ. तर दुसरीकडे तयार केलेले साखरेचे पाणी कोमट झालेले आहे. आता यामध्ये घातलेले वेलदोडे बाजूला काढून ठेवूया आणि कणिक मळून घेऊया. तर टीप नंबर दोन, कणिक मळत असताना साखरेचं पाणी जास्त गरम किंवा पूर्णपणे थंड घ्यायचं नाही. पाणी आपल्याला कोमट घ्यायचं आहे. जर पाणी आपण गरम किंवा पूर्णपणे थंड घेतले तर शंकरपाळी कठीण होते. तर बघा साखरेचं पाणी तर बघा साखरेचं पाणी थोडं थोडं घालून कणिक आपल्याला मऊसूत मळून घ्यायचे आहे. तर कणिक मळत असताना पाणी कमी पडले तर कोमट दुधाचा किंवा पाण्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. कणिक अगदी मऊसूत मळून झालेली आहे. आता लगेचच आपण शंकरपाळी बनवून घेऊ. जर आपण ही कणिक पंधरा मिनिटपेक्षा जास्त वेळ ठेवली तर कणिक कठीण होते आणि लाटायला जड जाते, म्हणून पटकन शंकरपाळी बनवून घेऊ. तर या कणकीचे मी चार गोळे बनवून घेते. तर आपले पाण्याचे आणि पिठाचे प्रमाण अगदी परफेक्ट झालेले आहे, त्यामुळे कणिक अगदी मऊसूत मळून झालेले आहे. गोळे बनवून झाले, आता लगेचच आपण एक गोळा लाटून घेऊ. गोडाचा गोळा लाटताना लाटणं चिकट होतं, त्यामुळे लाटायला जड जातं, म्हणून लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे लाटायला छान येतं. यानंतर आपल्याला याची होता होईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा, इतपत पातळ चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला या चपातीचा रोळ बनवून घ्यायचा आहे. रोळ बनवत असताना मध्ये स्पेस न ठेवता याचा घट्ट रोळ बनवून घ्यायचा आहे. तर बघा, रोळ बनवून झाला. आता याची गोल चुंबळ बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे रोळ चुंबळ बनवून घेतल्यामुळे शंकरपाळी दुप्पट फुगते आणि शंकरपाळीला लेयर्स फुटायला मदत होते. तर दुसरी गोष्ट म्हणजे रोळ चुंबळ केल्यामुळे शंकरपाळी आतून पोकळ होते आणि तेलामध्ये ती चांगली खुसखुशीत तळली जाते. तर गोळा आपण चपातीपेक्षा जाड म्हणजे भाकरी एवढा लाटून घेतलेला आहे. आता लगेचच कट करून घेऊ. जर शंकरपाळी आकाराने चौकोनी पाहिजे असेल तर त्याच्या कडा कट करून टाका, नाहीतर आहे असे कट केले तरीही चालेल.
तर बघा, मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आता राहिलेल्या शंकरपाळ्या आपण अशाच बनवून घेऊ. तर सगळ्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत. आता लगेचच तळून घेऊ. तर शंकरपाळी तळण्यासाठी इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता एक गोळी तेलात टाकून बघू. गोळी फुगून वरती आली की समजून जायचं तेल मध्यम कडक तापलेलं आहे. गोळी वरती आली, आता लगेचच शंकरपाळी तळून घेऊ. तर शंकरपाळी तळताना तेल जास्त कडक करायचं नाही, नाहीतर शंकरपाळी वरून काळी पडेल आणि आतून कच्ची राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शंकरपाळी आपल्याला लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळी आतपर्यंत चांगली तळली जाईल. तर बघू शकता शंकरपाळी छान तळलेली आहे. आता बाकीच्या शंकरपाळ्या अशाच तळून घेऊ. तर सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीने शंकरपाळ्या केल्या तर खुसखुशीत कमी तेलकट होतात. तर या गौरी गणपतीला तुम्ही या पद्धतीच्या शंकरपाळ्या नक्की बनवून बघा आणि अशाच प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच येतील. Thank you.